लोणावळा शहरात मागील एक महिन्याच्या कालावधीत दोन व्यापाऱ्यांवर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याच्या घटना घडल्या आहे. या हल्ल्यांच्या पार्श्वभूमीवर लोणावळा शहरातील व्यापाऱ्यांनी माजी नगराध्यक्ष सुरेखाताई जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधरजी पुजारी, भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष अरुण लाड आणि लोणावळा शहर भारतीय जनता पक्ष व्यापारी आघाडी अध्यक्ष अभय पारेख यांच्या नेतृत्वाखाली लोणावळा उपविभागीय पोलीस अधिकारी IPS Sathya Sai Kartik यांची भेट घेऊन त्यांना एक निवेदन दिले. शहरात मागील काळात घडलेल्या दोन्ही घटनांमुळे शहरातील व्यापारी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या मनात भीती उत्पन्न झाली असून सत्यसाई कार्तिक यांनी स्वतः यात लक्ष घालून आरोपींना योग्य ती कारवाई करावी, तसेच अशा प्रकारच्या घटना पुन्हा घडू नये यासाठी योग्य त्या उपाययोजना कराव्या अशी मागणी केली. यावर IPS Sathya Sai Kartik यांनी या घटनेचा तपास आपण स्वतःकडे घेतला असल्याचे सांगत निष्पक्ष तपास करण्याची ग्वाही दिली. तसेच भविष्यात पुन्हा असे घडू नये यासाठी योग्य त्या उपाययोजना करण्याचं आश्वासनही दिले. व्यापारी बंधूंनी आपल्या दुकानाच्या बाहेर रस्त्यावर निगराणी ठेवण्यासाठी CCTV कॅमेरे बसवावे असे आवाहनही सत्यसाई कार्तिक यांनी यावेळेस व्यापाऱ्यांना केले.